हे भात वरण केलंय. आव.
हम्म?
भात वरण एक झाले. आता इथे मेथीची भाजी.
मेथीची भाजी कवाशी घेतलीस?
आता आलता ना माणूस इथे.
खरं का?
बघा ना कसली मस्त झाली या.
दिसायली ना चांगली. चुलीवरली भाजी म्हणल्या काय मस्त वाटते.
हम्म.
तुम्ही त्याचं बघून सांगितली.
त्याचं बघून सांगितलं. काय पेपर सांगितलं तू? ए परा, अरे इकडे, अरे इकडे इकडे भैया केक आणा गेला. इकडे ये तू, इकडे इकडे, तू इकडे इकडे. आज तरी बर्थडे आहे तुझा, ऐकत जाय तू. इकडे बघ ना, बाहेर फोन लावून मला दे पैसे देते मी आणि तू चहा पी.
नको वाटते.
लय मोठा पिऊ नको उडस.
सकाळी केलं.
सकाळी काय घरी राहायचं ना सकाळ प्यायला.
थोडा चहा प्या ये म्हणजे.
हो, हे माझ्याकडे दे ना त्याला, बघू दे इकडे.
ये बोल बोल.
आणि इकडे. हॅलो, कवर हाय. अरे वागा, ते चहा सगळा पानचट झाला ना.
मुगे आहेत काय मिटलं की.
शिजून ठुला, एक अर्धा तास झाला तिथे ठुलाय शिजून.
झटकू नको, झटकू नको.
ये ये लवकर ये.
काय पण ते.
हो हो, ठोई आणि झालं का? तो सांगितलं तेवढा बनवला का त्यांनी? हॅलो, तर ठुलं बी काय रे? कसला माणूस असेल रे हे?
ते कवा फोन लावा ठेवतो या, लगेच कटकी, लगेच जिकडे तिकडे.
तो बस, कवळू नको, खवळू नको, खवळू.
ती भाजी चिरायची राहिली.
द्या बाबा ते मला.
धुवावं लागेल ना ह्याला.
द्या.
नाही का, त्या धुई तिथं बकेटीत पाणी.
द्या ना, मी घेतो.
बकेटीत पाणी, बकेट.
हॅलो.
कशाला अडकलं रे?
पोरगं का फोन उचलायच्या मागे दिसेना बाई.
काहीतरी हे करीत असेल म्हणे.
काय करत असेल? अरे मी सांगितलेलं केक ते हे करायला लागलेत का म्हणलं. हा, दुसरा.
दुसरं बनवलेत का?
आणि मग ते बनवलं त्यांना सांग, माझ्या आईनं सांगितलेलं मग तेच केक चालवला म्हणून मी नाही टाकले. तुला बनवीत नाहीत होय?
पैसे टाकले की बनवत नाही.
बरं बरं बरं, काय नाही काय नाही, या मग. ठेवू का? हे धर तुझा मोबाईल आणि करू द्या मला भाकरी.
बघू.
आता हे संगीत प्लेट घ्यायला पाहिजे होती रे मला पण त्याला झाकायला. एवढं प्लेट काय होणार आहे? मोठी प्लेट असेल झाकायला.
आता त्या ह्याची भाजी कापायची राहिली का अर्धी?
पोळण पोळण बरं का मालक?
होय.
हा.
भाजी कापायची राहिली अर्धी तशीच.
ते कापा ना तुम्ही, आणून इथं कापा.
बाबा, मला पाणी दे.
अगं बाई दिदू, ह्याच्यातली पत्ती नाही होय का टाकली साखरेच्या ह्याच्यामध्ये डब्यामध्ये? पत्ती सांडली नाही.
अर्धी कसं काम करतात ग तुम्ही?
काय करायचं?
काय आणायचं? काय आणायचं? पिलीस पिलीस राहू दे. आता कशा होत्या ना भाकरी याच्यामध्ये?
खायला खाऊ दे ना त्याला पाव.
अहो कशा होत्या ना भाकरी?
पाव खायला खाऊ दे. कशा होत्या म्हणजे आता पहिले जुन्या रूढीसारखं होत्या ना, कशा होत्या ना?
अहो चुलवर.
चांगला बसलाय तवा राहू दे, तवा राहू दे चांगला बस.
दगड ठेव नाही कोण चुकून मोठा दी.
आता मोठाला केवढे आणा बरं हुडकून एखादा मोठा.
तांबे काय इकले का काय? आव.
तांबे नाही टिकले, पण ह्याच्यावर मला तिथं चुलीवर दगड ठेवायला आणा.
अमर
तिथं ठेवला दगड की
ते काय तिथे ह्याच्या पायापाशी बघ ना, पकडली
नाही नाही इथं ते पडलं का नाही, ठेवलं का नाही, पडतंय फुटकून इथं.
हा बाजार तेवढं
द्या बरं डबा उघडून द्या.
असलं
मालक आमच्या लय हुशार असतो. आपलं हुशारच म्हणजे ताकदीचं आहे की
दूध तर वाघारीने प्यायचं की राय?
आधी काय येडा होता.
ताकदीचं ताकद म्हणायचंय तुम्हाला.
इथं थांबलंय
काय बाबा
दूध वाघारीने प्यायचं.
काय पप्पा पप्पा पाणी घ्यायला मला काहीतरी द्या.
वगैरे ना पेल.
मला दे आधी पाणी प्यायला.
तुम्ही तांबे घ्या, तांबे घेऊन प्या.
तांबे गवसले.
मामा मामा सगळं पाणी असं होतंय असं होतंय म्हणून म्हणलं होतं.
सांडीवर पाणी.
तिकडे काय डाळ ठेवलेली टाकलेली काय?
डाळ केली, बनवली डाळ, वरण झालंय. अचानक गॅसने दिला धोका, गोलीगत धोका.
बड्डे बॉय.
कुठं डबा सारा अलीकड, हांडा सारा वागा पलीकड, इकडं दाटून कमी करा. अशा भाकरी टाकते बदबदात. चुली लावा येत नाहीत मग भाकरी. आता खाली चुलीवर भाकरी केल्या तर चुलीवर भाकरी खाली शेकाय पाहिजे, तेव्हा मजा येते.
मोठा डाळ आहे वर शेक. गॅसच म्हणायचं आणि शेकायचं आणि काय करायचं?
नाही गॅसचं चौक बरोबर असते. कचरा पडला की मग होते. आणा ना भाजीचं पिजी तर बाहेर या उजेडाला पटांगणाला या इथं.
बाहेरच आणू.
हा या या पटांगणाला, पटांगणाला या. कसं फिरतात तर मला दिसतंय.
हो.
काय हे घ्यायचं नाही माझं, सर सोड.
कमून र लगेच देतो.
इथे तर त्या बापान ठेवलाय तांबे हे इकडं. पिले रे बाबा, ती भाजी झाकायला.
ए बाबा, तुला नाही खायला आणले, आम्हाला कालवणाला भाजी करायची म्हणून. वाय.
हा होय म्हणा.
डोळे काय नंबर आहे?
4 रुपयाला भाजी.
जे
सर का मागं, सर सर मागं.
होय, 4 रुपयाला भाजी.
चमकले असे नाही चमकत.
नगा नगा नगा.
सोन्याची तिकडे गुन्ह्याची बी संपली तर राणीची पण
हॅलो सर माग. बरं झालं हे तांदूळ मला इथं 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 जवळची जवळ.
बरं आहे.
आल्या मार खाते.
ताण पाहिजे माणसाला, ताण कोणता ना कोणता पाहिजे माणसाला, त्याशी
हा
हम्म.
माणूस.
वळणी येत.
नाही सांगा, वैरण टाक रे.
ए तू तू पहिले चप्पल बाहेर सोड.
सगळं नाही, पहिलं मला हे दिस दुर्डी.
काय द्यायची तुला? दम किती भाकर तशी कधी की
पहिलं काहीच नाही. पेन ठेवले का नाही बाबा बाहेर?
पेन ठेवली बाबा, टाक सगळ्याला एक एक पेन टाक. ते बसली बसली हिला मशीला टाक, ही लागली वाढ.
तू काय कर, सरजाला टाक, राणी टाकू नको, राणी बरोबर खाती.
त्याला एकट्याला टाकतो, त्याला दोन वाट.
कुणालाच काय टाकू नको
राजाला टाक वाड. ते जे खात का त्याला वाड टाक, जे खात नाही त्याला नाही टाकून जमत.
राजाला टाक, म्हशीला एक टाक, म्हशीला टाक.
तर तिकडं
ती बसला बसू दे, बसला बसू दे त्याला.
आराम करायला करू दे.
म्हशीला टाका रे. म्हणजे म्हशीचा पुढं कबराचा ढीग झालाय तरी बी ती काय खायना गेली नुसतं पाला खाणी ती.
जाऊ दे तिकडं.
तू कुठं बाहेर झाला जाऊ नको ना आता ते येणे घेऊन.
पुन्हा तुला हुडकायला.
तुला हुडकाय जायचं पुन्हा.
बघ वास काय एवढी बारीक.
हा लय मस्त भाजी ती चिरायला लागला तुम्ही. हा लयच बारीक मस्त चिरायला लागली.
हं?
करायची आता का राहू दे ती.
बघ ना मस्त झाली का बघ
आता करायची का सकाळ करायची?
कवा बी कर की रे म्हणे.
आता करून आता डाळ केली आहे, भात केलाय, भात केलाय, मेथीची भाजी केली, आता त्याला कुठं करायचं?
आता केली तरी सकाळच खाते माणूस. मग सकाळच्याला कर ना, सकाळच्याला मस्त डाळ टाक घट्ट पैकी कर मस्त. हो डाळ टाकून मस्त म्हणे.
हम्म.
जाळ लागला ना भारी.
बदबदच भाकरी झाल्या पाहिजे
इथे एक पाहिजे खडा. हो
तुम्हाला. त्याच्यामुळे म्हणलं तर तुम्हाला नाही नाही बराबर बसले बराबर बसले. इथं असं खडा राहिला असं जाळ लागतो बघा, गॅस कोणी जाळ लागतो ना.
कुठून आणावं खडा.
असं केल्यावर असं केल्यावर बारकुसा खडा ठेवावा लागतो.
थांबा 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं.
लय मोठा बी ठेवून नाही जमत, लय मोठा बी नाही ठेवून जमत.
हं थांब 2 मिनिटं. हे बघा
हा राईट सापडलं ना.
आपण हुशारच तेवढा आहे. पुढे किती
पडून माझा पुढं घेता घेता
आता बघ बरं कसं जाळ लागते. खान खान खान
भाकरी करपिता तुम्ही खाना खाना म्हणून.
टाकली नाही तरी लय कार पाहिली तुझी भाकर.
बघा चुलीवर मला येईना.
गॅसवर सवय लागली ना, पोळायचं भेव वाटतंय. बस का
माझा जन्मच इथं झालाय.
कुठं कारखान्यावर का?
कारखान्यावर नाही होय, कारखान्यावर झालाय.
हां कुठे
कारखान्यावर झालाय. पण चुलीचा स्वयंपाक करायचा म्हणते होय, चुलीचा स्वयंपाक करायचा.
म्हणलं जन्म इथं झालाय आपल्याला येऊन 3च महिने झाले. हो
खरं मुकदम बी कुठेतरी घेऊन जायचं म्हणते दुसऱ्या कारखान्याला.
बघू आल्यावर, आल्यावर बघू
हा जर चला म्हणले मुकदम तर दुसऱ्या कारखान्याला तर काय करायचं?
बघू बघू काहीतरी होईल.
मला तर नगच वाटायला गावाकडे जावं वाटायला मला.
<laughs> मला तर ते आधी जावं वाटायले.
एका कारखान्याचा पटा पडला विषय संपला.
नाही करमत पुन्हा दुसरीकडे नाही करमत रे, ही सवय लागलेली असते.
हा पण महाराष्ट्रात टाकायलेत आपल्याला, महाराष्ट्रात उचलून
तुम्ही टाकू दे, महाराष्ट्रात टाकलं तरी काही नाही.
मराठी बोलणारे माणसं कुठं टाकणार. लय भाकरी झाली गड्या, गंधमळ झाली गंधमळ.
तेव्हा केली नाही तसं व्हायचं.
कवा केली नाही म्हणजे रोज भाकरी मीच करते, स्वयंपाक माझ्याच मागं आहे रोज.
बघ बस का
झाले का सगळं? ते मशाला टाका ते हिरवं पार्वती देटा सोडून.
म्हशीला का खाईन तरी.
भाकरी कशा होत्यात काय माहिती, मला तर पंचायतच पडली.
हा.
भाकरी कशा होत्यात पंचायतच पडली मला.
ती काय दिसायली ना चांगली व्हायली म्हणून.
हम्म?
दिसायली ना, कशी झाली बघ ना.
ऐका ना, चुली एक नवीन झाली म्हणून झाली काय?
हं.
थापायला नवीन आहे का?
अगं मा मा मा. <laughs> लयच भारी. होय.
थापायला नवीन आहे का मी?
जाळ कमी करू का?
राहू दे, राहू दे, राहू दे.
पुन्हा म्हणशील तुम्हीच करपाय लावले, माझ्या नाव घालून म्हणशील मोकळी.
नाही. नाही, आता जरा काहीतरी बदल करते. थापलेली मोडली मी आता भाकर.
पोरं म्हणते वा.
हा, फुगली की भाकर तर.
फुगडी का?
हम्म.
ही ह्याला जाळ लागायला ह्याला लागला.
हळ लागवायला तुम्ही काळ्या जर भाकरी करणार आहात, माझ्या भाकरीला सगळ्या नाव थोडं पाहिजे. बाई, दुर्डे आण बरं, दुर्डे आण. तर चालेल.
जाळ कमी करू का म्हणतोय ते बी नाही.
काय करायचं ते करा.
ही एवढं कशाला लावलास भाकरी करपायला?
पटकन होईन म्हणलं.
कशाचं पटकन होईल?
असं वाटू नाही माणसाला की गॅस संपलाय म्हणून.
अरे एवढं आहे तो, ते पोरग कवा येते की चहा प्यायला बाबा.
बघा, म्हणलं होतं मी तुम्ही चुलीचं वाकडे तिकडे करणार आहेत म्हणून.
हा हा, ढकल ते.
मी नाही ढकलणार काही. मी एकदा केलं तर आला बघा ते. आला आला आला.
आज मी लय खुश आहे पण माहिती का?
हा,
कशाला खुश आहेस?
ते हे होईल ना, चुली भाकरी चालू
काय व्हायला?
चुलीवर भाकरी करायला म्हणून खुश आहे ते बघा.
होईल.
तुला बायको करून दिल्यावर तुला बी चुलीवर भाकरी करून द्यायची.
गॅसवरती कटाळा आला.
चुलीवर भाकरी मी हाय ते गॅस विकून टाकणार आहे.
गॅस आपल्या बायकोला परमानेंट गॅस चालविताना मोबाईल नाही द्यायचा परमानेंट.
बघ बरं कसं ते सोड बरं.
ए, नको रे सोडू, बस राहू दे.
थांब थांब थांब.
ते मधात नेऊन ठेवतो ना बस.
माझाच नेऊन ठेव.
मला आता तर काय कोणी काम सांगितलं, मी सांगितलं नाही.
हो, पण ते मधात नेऊन ठेवू ना.
ठेवते सगळे ज्याला ठेवायचं.
ए, ते बंद कर दे.
तुझा आणि माझा चहा.
नाही म्हणजे माझं हे अंग.
दे, ते बंद कर.
हे.